नमस्कार मंडळी, मी अमृता आणि तुम्ही पाहत आहात Amruta's home and life. तर आजचा ब्लॉग थोडासा काही वेगळा आहे, कारण आजपासून क्रिसमसच्या सुट्ट्या सुरू होत आहेत आणि क्रिसमसच्या सुट्ट्या आहेत त्याच्यामुळे आम्ही जाणार आहे गावाकडे. तर मनू स्कूलमधून आलेला आहे आणि त्याला स्कूलमध्ये खाऊ वगैरे मिळाला होता, तर तो खाऊ त्याने माझ्यासाठी घेऊन आला होता आणि आले आले त्याने मला दिलं की मम्मा मी तुझ्यासाठी खाऊ आणला आहे. तर तो खाऊ मी आता माझा मुलगा एवढ्या प्रेमाने माझ्यासाठी घेऊन आलेला आहे, त्याच्यामुळे मी तो थोडासा खाऊ खाल्ला आणि त्याला काही गिफ्ट्स वगैरे मिळाले होते, तर त्यातलंच हे एक गिफ्ट आहे. तर ही गेम काय आहे खरंच मला माहिती नाही, तरीही त्याच्याबरोबर खेळण्याचा प्रयत्न केला. आता जर कोणाला माहिती असेल ही गेम काय आहे, कशी खेळायची, तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याच्याबरोबर थोडासा वेळ स्पेंड करून नंतर मग मी घरातल्या कामं आवरायला सुरुवात केली. तर इकडे मी त्याचं पण बॅग वगैरे आवरून ठेवली, कारण चार पाच दिवसांनी आल्यावरती नंतर त्याला स्कूल होतं आणि स्कूलच्या गोष्टी परत व्यवस्थित आपल्याला पटकन मिळायला पाहिजेत म्हणून व्यवस्थित ठेवून दिले. इकडे आता घरातली कपडे जे आहेत ते व्यवस्थित ठेवली, कारण चार पाच दिवसांनी आल्यावरती सगळ्याच गोष्टींची आपली धावपळ व्हायला नको म्हणून सगळ्या गोष्टी आवरून व्यवस्थित जागच्या जागी ठेवून दिल्या. आता ही कपडे वगैरे आपण नेहमी आपल्या आपल्या ज्याच्या त्याच्या कपाटामध्ये किंवा जागच्या जागेवर ठेवल्या तर वस्तूही आपल्याला रोज डेलीमध्ये पण व्यवस्थित पटकन सापडतात, मग आपल्याला जास्त घाई होत नाही. मुलांचं स्कूल असतं सकाळी, त्याच्यामुळे ना कपडे घड्या घातले की ज्याच्या त्याच्या जागेवरती नेऊन ठेवायचे. इकडे चहा वगैरे करून पिले आणि नंतर नेहमीप्रमाणे ही माझी झाडं, तर ही झाडं सगळी आता चार पाच दिवस नाही आहे म्हटल्यावरती मी इकडे सावलीला ठेवून घेतली. आणि इकडे खूप आता उन्हाळ्यासारखं ऊन पडते, एवढ्या हिवाळ्यामध्ये पण ना खूप ऊन आहे, मग झाडं लगेचच सुकून जातात. आता हे बघा तुम्ही माझे जुगाड, कारण माझ्याकडे काही कुंड्या नाही आहेत किंवा माती नाही आहे म्हणून मी हे असं जे आपल्या घरामध्ये आईस्क्रीमचे डबे किंवा प्लास्टिकचे जे डबे येतात त्याच्यामध्ये ही झाडं लावलेली आहेत. आता ज्यावेळी मी कुंड्या आणेन किंवा माती मी आणेन त्यावेळी मग मी हे मोठ्या कुंडीमध्ये ही झाडं लावेन, तोपर्यंत हे याच्यामध्येच असतील. आता इकडे बघा, हे काकडीचा एक वेल आहे आणि त्याला काकड्या पण लागल्या आहेत. आता बघूया किती मोठ्या होतात आणि जर मोठ्या झाल्यास तर मी तुम्हाला नक्की दाखवेन माझ्या न नेक्स्ट व्हिडिओमध्ये. इकडे पण असंच आणखी काही काही भाज्या वगैरे उगवलेल्या आहेत. आता हे छोटी छोटी झाडं आहेत, नक्की मला माहीत नाही काय आहे. इकडे हे लिंबूचं एक झाड उगवले. जे आपण घरामध्ये लिंबू वगैरे वापरतो ना, त्याच्या जरी बिया आपण टाकल्या ना कुंडीमध्ये तर त्याची रोपं तयार होतात. हे खाऊच्या झाडाचा वेल आहे.
आता हे एक झाड आहे, मिरचीचं आहे. आता ते थंडीमुळे बहुतेक खराब झाले. आता तुम्ही म्हणाल हे बॉटलमध्ये पा पाणी भरून काय करते, तर हा एक जुगाड आहे. ज्यावेळी आपण जास्त दिवसांसाठी गावाकडे वगैरे जातो त्यावेळी अशा बॉटल भरायच्या आणि त्याला थोडंसं छोटंसं होल पाडून अशा एका साईडला तिरक्या उभ्या करून झाडाच्या कुंडीमध्ये ठेवायच्या, म्हणजे त्याच्यातलं ते पाणी जे आहे ते थोडं थोडं रोज झाडांना मिळतं आणि आपली झाडं छान राहतात आपण येईपर्यंत. इकडे आता मनूच्या आजचे स्कूलचे जे कपडे आहेत ते आजच धुवून घेतले, कारण उद्या जाताना घाई नको म्हणून. नंतर इकडे देवबत्ती वगैरे दिवाबत्ती करून घेतली आणि मनूचं पण शुभंकरोती. आता हा आमचा डेलीचा नित्यनियमाचा शुभंकरोती असते. देवाबत्ती करून घेतली आणि इकडे चिवडा बनवून घेतला, कारण मिस्टरांना परत आम्ही गेल्यावरती खायला काहीतरी असावं म्हणून. चलो बाय.